हॅलो मंडळी, Ruchkar Rasoi and vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बिर्याणी दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी ह्या मापाची वाटी घेतलेली आहे. तर 2.5 वाटी मी तांदूळ घेतलेले आहे. पुलावचे जे तांदूळ असतो आपला लांबडा, हा बघा बासमती तांदूळ पुलावचा जो असतो तो घेतलेला आहे, हा बघा असा. आणि 2.5 भांडी घेतलेली, ही मोठी वाटी आहे या पद्धतीची. आता हे मी धुणार आणि अर्धा तास ठेवणार. धुवून ह्याच्यातलं पाणी काढणार, 2-3 वेळा स्वच्छ धुवून पाण्याखाली घेणार तांदूळ आणि बाजूला अर्धा तास ठेवणार. त्याच्यानंतर पुढच्या रेसिपी मी दाखवते. तर आज मी तुम्हाला व्हेज बिर्याणी दाखवते. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य, हा कांदे घेतलेत लांबडे चिरून 3 मोठे, गाजर घेतलंय 2 गाजर घेतलेत, वाटीभर मटार घेतलेत जे आता फ्रेश मटार बाजारात आलेत ते, फ्रोझन मटार नाही आहेत. नंतर हे बेदाणे पाव वाटी, अर्धी वाटी काजू, नंतर कोथिंबीर, दही, पनीर आणि हे फ्लॉवर आणि बटाट्याचे तुकडे, चौकोनी बटाटे तुकडे आणि फ्लॉवर, आणि हा गरम मसाला म्हणजे खडा मसाला, तमालपत्र, दालचिनी, लवंग मिरी एकत्र आहे. ह्याच्यामध्ये कांदा लसूण पेस्ट मी करून घेतलेली आहे. आत्ता झाकण उघडलं तर वास जाईल म्हणून मी दाखवत नाही आहे, टाकताना तुम्हाला कळेलच. नंतर हा व्हेज बिर्याणी मसाला आहे सुहानाचा, तो मी घालणार आहे. आणि याला तूप तेही लागतंय, तूप आणि तेल. आता कसं करायचं ते आपण पाहूया. आधी पहिल्यांदा मी पनीर तळून घेणार आहे, म्हणजे शॅलो फ्राय करणार आहे, हाफ फ्राय करणार आहे, पूर्ण तळणार नाही आहे, म्हणजे थोडंसं लालसर झालं की काढून घेणार आहे. आधी आपण पनीर तळायला घेऊया. गॅस चालू केलाय, कढईत तेल ओतलेलं आहे मी. तेलात आपण आता हे पनीर तळून घेऊया. मी जी व्हेज बिर्याणी दाखवते ती ज्या पद्धतीने मी करते ती माझी पद्धत वेगळी आहे, तर तुम्ही करून बघा, अतिशय सुरेख होते, झटपट होणारी बिर्याणी आहे, वेळ कमी लागतो अशा पद्धतीने केल्यावर. आता आपलं तेल तापत आलंय, आता आपण पनीर घालूया याच्यामध्ये. थोडेसे फ्राय करून घ्यायचे, फ्रेश पनीर घ्यायचं, त्या पनीरची चव चांगली असते. आता आपण परतून घेऊया, थोडं हलक्या हाताने करून घ्यायचे, बाजू पलटायची आहे. एवढेच शालो फ्राय करायचे, जास्ती नाही करायचे. आता मी हे काढून घेते.
आता मी हे बिर्याणीचं भांडं ठेवलंय, डिस्की ठेवली आहे, ह्याच्यात मी बिर्याणी करणार आहे. आणि एका साईडला आता मी 2.5 वाटी तांदूळ घेतलं होतं, तर इथे मी गरम पाणी करून ठेवलेलं आहे. 2.5 वाटी तांदूळ घेतल्यावर 5 वाटी पाणी, दुप्पट पाणी घ्यायचं, त्याच वाटीच्या मापाचं दुप्पट पाणी घ्यायचं. 2.5 वाटी तांदूळ घेतले तर 5 वाटी मी हे पाणी घेतलेलं आहे. तर हे उकळून ठेवलं आहे मी इकडे. गरम पाणी घालायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. तर आपलं भांडं गरम झालं. हे पनीरचं तेल मी आता जे पनीर तळलं होतं तेलात ते तेल घालून घेते. तेल तुपात, तेल अर्ध आणि तूप अर्ध ह्याच्यामध्ये मी करते. आता हे तेल घालून घेते मी अर्ध वाटी. आणि साजूक तूप घालतीये, ते पाव वाटी घालते. 3 चमचे घातले मी. एवढे मोठे 3 चमचे मी साजूक तूप घातले आणि अर्धी वाटी तेल. ते प्रमाण थोडं कमी जास्ती चालतं, पण कमी अगदी नाही व्हायला पाहिजे. आपण आता ह्याच्यामध्ये खडा मसाला घालून घ्यायचा आहे. हे बघा दालचिनी, तर लवंग मिरी आणि तमालपत्र आणि ही 3 वेलची टाकते मी. हे बघा, आता आपण खडा मसाला घातला होता, वेलची, लवंग मिरी आणि तमालपत्र आणि दालचिनी. आता आपण कांदा घालूया. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे गुलाबी होईस्तोवर. कांदा चांगला परतून घ्यायचा, त्याच्यानंतर आपण आलं लसूण पेस्ट घालायची. आता आलं लसूण पेस्ट टाकते मी. साधारण मी 2-3 इंच आलं घेतलं होतं मी आणि 30 पाकळ्या लसणीच्या घेतल्या होत्या. कारण आलं लसूण पेस्ट बऱ्यापैकी लागते तेव्हाच ते बिर्याणीला चांगला वास लागतो. तर हे चांगलं परतून घ्यायचंय.
चांगलं परतून घ्यायचंय. आता गाजर घालतीये मी. सगळ्या एक एक भाज्या परतून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता फ्लावर बटाटा घालतीये मी. 2 बटाटे घेतले होते मी आणि थोडा फ्लावर. आणि हे मटार वाटीभर घालतीये. चांगल्या भाज्या परतून घ्यायच्या. आता याच्यात मी बेदाणे घालतीये पाव वाटी, हे बघा. आणि हे काजू. बिर्याणी मिक्स मसाला मी घालतीये सुहानाचा. बिर्याणी मिक्स मसाला आता मी घातलाय सुहानाचा. तुम्हाला जो आवडेल त्या कंपनीचा तुम्ही घाला. त्याच्यानंतर मी दही घालतीये एक वाटी, हे बघा. थोडी कोथिंबीर घालतीये. आता तांदूळ घालून घेतीये. अर्धा तास भिजत ठेवले होते मी, पाणी काढून. पाणी काढलं होतं मी तांदूळातलं आणि अर्धा तास ठेवले होते धुतल्यावर. ते आपण आता याच्यात घालून घेऊया. बासमती तांदूळ घातले, ते चांगले मिक्स करून घेऊया. अलगद हाताने करायचे म्हणजे तांदूळ आपला तुटत नाही, अख्खाच्या अख्खा दाणाच व्यवस्थित राहणार. अलगद हाताने हे सबंध मिश्रण कालवून घ्यायचे. हे तांदूळ थोडे परतून घ्यायचे आणि मग ह्याच्यामध्ये गरम पाणी घालायचे.
तांदूळ परतल्यानंतर मी आता 1 चमचा साखर घालतीये आणि चवीनुसार मीठ, 2 चमचे मीठ घालते मी, 2 ते 2.5 चमचे. ते आता आपण हलवून घेऊया. आपण तांदूळ चांगल्या पद्धतीने परतून घेतलेत. आता या स्टेजला आपण गरम पाणी घालायचं. 2.5 वाटी तांदूळ घेतलं होतं आपण, आता 5 वाटी पाणी उकळून घेतलेलं आहे. कालवून घ्यायचं आहे आता हे पाणी गरम टाकल्यावर. असं हलवायचं व्यवस्थित, असं हलवून घ्यायचं आहे पाणी टाकल्यावर. आणि ह्याच्यामध्ये आता अर्ध भांडं मी दूध घालते. अर्ध भांडं मी दूध घातलेलं आहे. तर जे जे काही घालायचं होतं ते सर्व आता घालून झालेलं आहे. आता याच्यावर झाकणी ठेवायची, उकळी आल्यानंतर झाकणी ठेवायची. आता उकळी यायला लागलेली आहे. चांगला उकळायला लागल्यानंतर गॅस कमी करायचा आहे मीडियमपेक्षा आणि त्याच्यावर झाकणी ठेवायची की त्या वाफेवर तो होऊन जाईल. बघा चांगली आता उकळी आली आहे. आता हलवून घेते थोडंसं आणि पनीर घालून घेते मी. आणि आता गॅस बऱ्यापैकी मी बारीक करणार आहे आणि झाकणी ठेवणार आहे आणि मधनं मधनं आपल्याला बघायचं आहे. तर आता मी गॅस बारीक करणार, झाकणी ठेवतीये व्यवस्थित, जराही वाफ बाहेर नाही पडत आहे. असं घट्ट झाकण ठेवायचं आहे आणि गॅस बारीक करायचा. बारीक ह्याच्यावर व्यवस्थित हळूवारपणे शिजून द्यायचं आहे, एकदम शिजवायचं नाही, म्हणजे दम देऊन शिजवायचं आहे, म्हणजे दम देऊन हा भात करायचा आहे, म्हणून गॅस बारीक करायचा. तर मी ताटली काढतीये आणि एकदा हलवून घेते आणि पुन्हा आपण ताट ठेवायचं आहे.
बघा एकदम अख्खे दाणे राहिले तांदूळाचे, कुठेही तुटलेले नाही दाणे, व्यवस्थित झालाय. पुन्हा मी झाकणी 2 मिनिटासाठी ठेवते. आपला भात शिजलेला आहे. आता आपला भात बघा कसा शिजलेला आहे बघा. अजून 2 मिनिटं ही मी ताटली ठेवणार आहे. बारीक गॅसवर ठेवलेलं आहे मी हे दम देत. आता 2 मिनिटात होऊन जाईल. आता झाकण काढून बघूया आपण. बिर्याणी तर झालेली आहे आपली. मग अशी भात शिजलाय तो मी तुम्हाला दाखवलं. तर या पद्धतीने ही बघा बिर्याणी. तर रंग बघा किती सुंदर आलाय, केशरी रंग छान आलेला आहे आणि वास पण एकदम सुवास एकदम घरभर पसरलाय. आता मी बिर्याणी आपली झालेली आहे, तर सर्विंग प्लेटमध्ये मी तुम्हाला काढून दाखवते. तर अशा प्रकारे मी तुम्हाला बिर्याणी करून दाखवलेली आहे. तर तुम्ही पण करून बघा आणि कशी झाली ती मला कॉमेंट्सद्वारे सांगा. आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.